आंबेतगावचे सुपुत्र, कोकणचे लाडके नेते, MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचे माजी अध्यक्ष, माजी आमदार तसेच खासदार सुनील तटकरे यांचे विश्वासू कार्यकर्ते, मुस्लिम समाजातील नेते मुश्ताक अंतुले यांनी मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी निव- निवड करण्यात आली आहे. खासदार तटकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत लोकसभा निवडणुकांपूर्वी काँग्रेसमधून एन सी पीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करून आपली जबाबदारी योग्य पद्धतीनं हाताळली. खासदार तटकरे यांनी महायुतीच्या सरकारमध्ये महामंडळात काम करण्याच्या संधीचं आश्वासन मुश्ताकजी अंतुले यांना यावेळेस दिलं होतं. मात्र दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे शिफारस केली. महायुतीचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार सुनीलजी तटकरे, कृषी मंत्री धनंजय मुंडेजी, आमदार अनिकेत भाई यांच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या आणि दिनांक चोवीस सप्टेंबरला महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत मुश्ताकजी अंतुले यांनी पदभार हाती घेतला. यावेळेस निलमजी अंतुले, मोहम्मद अंतुले, अली अंतुले, जहीर काजी, गुलाम चरफरे, नाझीम हसवारे, अब्दुल शकूर घनसार यासह राज्यातील विविध जिल्ह्यातून कार्यकर्त्यांनी पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. या मिळालेल्या संधीचं सोनं करून अल्पसंख्याक समाजाच्या प्रलंबित प्रश्नांवर विचार करू स्वर्गीय अंतुले यांच्या पावलावर पाऊल ठेवून हे प्रश्न मार्गी लावतील असा ठाम विश्वास अल्पसंख्याक समाज बांधवांना आहे.
तो मैंने उनसे कहा कि श्रीवर्धन में जन सम्मान यात्रा की बहुत बड़ी मीटिंग होने वाली है, जिसमें दादा आने वाले हैं, तटकरे साहब हैं, बाकी सब और भी लोग हैं। तो उन्होंने कहा कि आपको मौके का फायदा उठाकर आप वहाँ पर उनसे बात की, बात और कुछ नहीं करना है, सिर्फ टाइम लेना है। आप उनसे सिर्फ टाइम ले लो कि अंजुमन इस्लाम का और दूसरे चाहने वालों का एक डेलीगेशन आपके पास आने वाला है, बस इतनी बात करो आप। तो जब मैं रिटर्न आया तो मुझसे पूछने लगे कि बात हुई कि नहीं हुई। <laughs> तो मैंने मेरे नेचर के मुताबिक मैंने बात तो की नहीं थी। तो वो कहने लगे कि ये क्या तरीका है, तुम साथ में थे फिर भी तुम पूछते नहीं हो, तुमको मैं कहता हूँ फोन लगा के दो, मैं बात करता हूँ, तुम खाली नंबर मिलाओ और मेरे को दे दो, तो फोन भी मिलाते नहीं हो। बोले बात आगे कैसे बढ़ेगी। लेकिन उनको भी मालूम नहीं था, मुझे भी नहीं मालूम था कि ये सारे प्रकरण में एक और हाथ है जो गैब से, जो जिसने उसके दिल में ये बात डाल दिया था, और वो था हाथ तटकरे साहब का। ये उन्होंने कंटिन्यूअसली इसको फॉलोअप करते हुए ये जो है वो उस दिन सुबह उसी दिन।
प्रतिनिधी अक्रम झटाम, N T V news Marathi, Raigad.